नाही बोलवणार. आता पहिल्यांदा आम्ही या प्रेसच्या निमित्तानं तुम्हाला हे सांगतो की अमित भाई आम्हाला अपेक्षित आहेत, माननीय देवाभाऊ आहेत, एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही या कार्यक्रमाचं निमंत्रण देणार आहे. माननीय बावनकुळे साहेब आहेत, रवींद्र चव्हाण साहेब आहेत, चंद्रकांत दादा आपले इथले मंत्री महोदय, त्यांनाही आम्ही बोलवणार आहे, सांस्कृतिक मंत्री महोदयांना बोलवणार आहे आणि बाकीची काही असतील मंडळी त्यांना आम्ही त्या त्यावेळेस निमंत्रण देऊ. नाही बोलवणार.
पालकमंत्री आहेत ते पुण्याचे, पालकमंत्री आहेत ना ते. बोलवलं पाहिजे ना.
हा सरकारचा कार्यक्रम नाही, हा धनगरांचा कार्यक्रम आहे, धनगरांनी ठरवलेला कार्यक्रम आहे. सरकारचं कुठलंही मदत घेऊन हा आम्ही कार्यक्रम करत नाही, हा पूर्ण धनगर समाजाचा कार्यक्रम.
अजित पवारांना न बोलवण्याचं कारण काय?
अरे तो बघा, हे बघा, एक रचनात्मक आम्ही कार्यक्रम करायला लागलोय, हा फार किरकोळ आहे, तो विषय तुम्ही प्लीज विचारू नका. हा काय राजकीय आपला विषय नाही, बाकीची प्रेस वेगळी. आम्ही कधीतरी पहिल्यांदाच रचनात्मक काम करायला लागलोय, तर मला तुम्हाला विनंती करायची आहे सगळ्यांना, तुम्हाला पण, की आमचं जरा सुरळीत जाऊ द्या. दुसरी पत्रकार परिषद असली तर आपण त्या विषयावरती बोलू, पण कुणाला बोलावं हे समाजाचा विषय आहे. समाज मला सांगेल त्यांना मी बोलवेन.
नाही, पण तुम्ही स्पष्टपणे अजित पवारांना बोलवणार नाही असं सांगितलं.
सांगितलं ना, ते काय जे नाही ते नाही सांगितलं.
पवार साहेबांना बोलवणार.
त्यांचा अधिकार आहे तो.